स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. रयत शिक्षण संस्थेच्या शारदा शैक्षणिक संकुल राहता या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी संकुलातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. संकुलाच्या स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष रमेश भाऊ शिंदे पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकातून कर्मवीर जयंती सोहळ्याचा उद्देश, कर्मवीरांचं कार्य विशद केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय ॲडव्होकेट भगीरथजी शिंदे होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून शारदा संकुल हे सर्वात मोठं संकुल व आदर्श संकुल आहे असा उल्लेख करत रयत शिक्षण संस्थेने पारंपरिक शिक्षणामध्ये बदल करून नवीन शैक्षणिक धोरण आणलंय. संकुलासाठी रमेश शिंदे यांचं मोठं योगदान आहे असं सांगितलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माननीय श्री चंद्रकांत दळवी, चेअरमन, रयत शिक्षण संस्था सातारा यांनी आपल्या अभ्यासपूर्ण मनोगतातून संकुलाचा उल्लेख शिस्तप्रिय असा केला. विद्यार्थ्यांनी गरुडासारखी उंच भरारी घ्यावी, जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर स्वतः प्रयत्नशील राहिलं पाहिजे. अभ्यास, जिद्द, चिकाटी, खेळ यांनी ज्या विद्यार्थ्यांना दिवस आनंदी जातो तोच विद्यार्थी यशस्वी होतो. प्रभारी प्राचार्य श्री विवेक गाडेकर यांनी संकुलाचे अहवाल वाचन केलं. या प्रसंगी नारायणराव कारले, मीनाताई जगधने, मॅनेजिंग काउन्सिल सदस्या विभागीय अधिकारी नवनाथ बोडखे, सहाय्यक विभागीय अधिकारी बाबासाहेब नाईकवाडी, प्रमोद तोरणे, दिलीप डहाळे, श्री खंदारे सर, जयश्री ननावरे, शरद गमे, उपप्राचार्य अशोक बोरसे देशमुख आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश आहेर व कल्पना गमे यांनी केलं व मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणे यांनी आभार मानले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून आलं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ.
अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.